नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आज आपण अध्ययनावर परिणाम करणारे जे काही बाह्य घटक आहेत त्या बाह्य घटकांपैकी मानवी घटकांचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण अध्ययनावर परिणाम करणारे जे बाह्य घटक होते त्यापैकी भौतिक घटक कोणकोणते होते त्या चार भौतिक घटकांचा अभ्यास केलेला आहे. आणि त्यानंतर या बाह्य घटकामधील दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे मानवी घटक. आणि या मानवी घटकामध्ये असणारे जे काही विविध घटक आहेत त्या घटकांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर अध्ययनावर परिणाम करणारे जे काही मानवी घटक आहेत, हे मानवी घटक कोणकोणते आहेत त्याचा आता आपण विचार करूया. तर त्यातला पहिला मानवी घटक आहे तो म्हणजे शिक्षक किंवा शिक्षकाचा व्यासंग. तर शिक्षकाचा व्यासंग जर चांगला असेल, शिक्षकाचा व्यासंग म्हणजेच शिक्षकाकडं असणारं सखोल ज्ञान. जर शिक्षकाकडं त्याच्या विषयाचं सखोल ज्ञान असेल तर त्या शिक्षकाचं अध्यापन हे नेहमी चांगलंच होत असतं. म्हणजे शिक्षकाचा जर व्यासंग चांगला असेल, त्याची जर वाचनाची आवड असेल, वेगवेगळ्या विषयांचं किंवा त्याच्या स्वतःच्या विषयाचे अनेक प्रकारची पुस्तकं त्यानं वाचलेली असेल, अनुभवसंपन्न तो शिक्षक असेल, तर त्याच्या विषयाचं ज्ञान हे सखोल त्याच्याकडं असतं. आणि मग अशा शिक्षकाचा अध्यापनाचा परिणाम किंवा जे काही अध्यापन तो करत असतो त्या अध्यापनाचा विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर अतिशय चांगला परिणाम होत असतो. मात्र याच्या उलट जर शिक्षकाचा व्यासंग जर चांगला नसेल, त्याच्याकडे जर सखोल ज्ञान नसेल, केवळ पाटा टाकण्याचं काम जर तो करत असेल तर मग त्याचं अध्यापन हे परिणामकारक प्रभावी होऊ शकणार नाही. आणि अध्यापन जर परिणामकारक प्रभावी झालं नाही तर त्याचा विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर वाईट परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीनं जो शिक्षक सखोल ज्ञान असणारा असेल त्याच्या अध्यापनाचा चांगला परिणाम त्या विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर झालेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर सखोल ज्ञानाबरोबरच त्या शिक्षकानं आपल्या व्यासंगानं आणि योग्य अध्यापन पद्धती व अनुभूतींच्या साहाय्यानं प्रभावी अध्ययन घडवून आणण्याचं काम करायचं असतं. म्हणजे सखोल ज्ञान व्यासंग तर आहेच, पण त्याचबरोबर योग्य प्रकारच्या अध्यापन पद्धती आणि अध्ययन अनुभूती यांच्या साहाय्यानं त्यानं आपलं अध्यापन जे आहे हे अध्यापन प्रभावी जर परिणामकारक केलं तर त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम चांगला होतो आणि विद्यार्थी जे आहेत ते अध्ययनासाठी प्रवृत्त होत असतात किंवा उद्युक्त होत असतात. म्हणजेच काय की शिक्षक जर चांगला असेल, त्याच्याकडं सखोल ज्ञान असेल, त्याचा व्यासंग चांगला असेल तर त्यामुळं त्याचं अध्यापन परिणामकारक होतं आणि परिणामकारक प्रभावी अध्यापनाचा परिणाम अध्ययनावर देखील तेवढाच चांगला किंवा चांगला परिणाम घडून येत असलेला आपल्याला दिसून येईल. तर त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे शिक्षकाची अध्यापन पद्धती. म्हणजे शिक्षक जो काही अध्यापन पद्धती वापरतो त्याच्यावर सुद्धा विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचा परिणाम अवलंबून असतो. म्हणजे शिक्षकांना वापरलेली जी काही अध्यापन पद्धती आहे, आता शिक्षक अध्यापन पद्धती वापरताना आपण बघतो की अनेक वेळा अनेक शिक्षक केवळ एकाच अध्यापन पद्धतीचा वापर करून शिकवत असतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आहेत, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतींचा उपयोग करत नाहीत की ज्याच्यामध्ये केवळ व्याख्यान देणं किंवा कथन करणं अशाच पद्धतीनं जी पद्धती आहे ती पद्धती वापरतात. मात्र त्याशिवाय चर्चा पद्धती असेल, वादविवाद असेल, प्रश्नोत्तर पद्धती असेल किंवा अत्याधुनिक ज्या नवीन पद्धती आलेल्या आहेत त्या नवीन पद्धतींचा उपयोग त्या शिक्षकांना करणं या ठिकाणी गरजेचं आहे. मात्र तसं होताना दिसत नाही आणि जर एकाच पद्धतीचा वापर जर शिक्षक करत असतील तर त्याचं अध्यापन हे चांगलं होणार नाही किंवा प्रभावी परिणामकारक होणार नाही. विद्यार्थ्यांना त्याच त्याच पद्धतीनं शिकून कंटाळा येईल आणि त्याचा वाईट परिणाम त्यांच्या अध्ययनावर होईल. आणि मग शिक्षकानं काय केलं पाहिजे, घटकानुरूप अध्यापन पद्धती वापरली पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीचा घटक आहे, आशय आहे, त्या आशयानुरूप अध्यापन पद्धती वापरण्याचा प्रयत्न त्यानं केला पाहिजे. आणि विविध अध्यापन पद्धती जे शिक्षक वापरतात त्यांचं अध्यापन परिणामकारक आणि सचेतन होऊ शकतं. म्हणजे विद्यार्थ्यांचा सहभाग आपण अध्यापनामध्ये, अध्ययनामध्ये जेवढा जास्तीत जास्त घेऊ तेवढा जास्तीत जास्त त्या शिक्षकाचं अध्यापन देखील परिणामकारक होत असतं आणि विद्यार्थ्यांचं अध्ययन देखील परिणामकारक होत असतं. म्हणून शिक्षकांना काय केलं पाहिजे की अध्यापन करत असताना दररोज एकाच पद्धतीनं न शिकवता वेगवेगळ्या विविध पद्धतीनं जर शिकवलं तर त्याचं अध्यापन देखील चांगलं होतं आणि विद्यार्थ्यांचं अध्ययन देखील चांगलं होतं. त्याचबरोबर विविध अध्यापन सूत्रांचा देखील वापर त्यानं आपल्या अध्यापनामध्ये केला पाहिजे. वेगवेगळे जे अध्यापन सूत्र आहेत त्या अध्यापन सूत्रांचा वापर करून जर त्या ठिकाणी त्यानं शिकवण्याचा प्रयत्न केला तरी देखील तो विद्यार्थ्यांचं बौद्धिक समाधान जो आहे तो बौद्धिक समाधान करू शकतो आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं अध्ययन जे आहे हे अध्ययन चांगलं घडतं. म्हणून काय केलं पाहिजे की शिक्षकानं वेगवेगळ्या ज्या अध्यापन पद्धती आहेत किंवा अध्यापनाची सूत्रं आहेत त्या सर्वांचा वापर करून अध्यापन करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा विद्यार्थ्याच्या अध्ययनावर चांगला परिणाम होतो. जर वापर केला नाही तर विद्यार्थ्याच्या अध्ययनावर वाईट परिणाम त्याचा घडून येतो. त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये असणारे संबंध. म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये कशा प्रकारचे संबंध आहेत त्याचाही परिणाम त्या विद्यार्थ्याच्या अध्ययनावर होत असतो. म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक यांचे संबंध जर स्नेहाचे, जिव्हाळ्याचे असतील तर त्याचा अध्ययनावर चांगला परिणाम होतो. म्हणजे चांगले संबंध असतील, मित्रत्वाचे संबंध असतील, जिव्हाळ्याचे संबंध असतील, प्रेमाचे संबंध असतील, स्नेहाचे संबंध असतील तर त्याचा परिणाम अध्ययनावर चांगला होतो. कारण ते शिक्षक आपल्याला हवेसे वाटतात किंवा त्या शिक्षकाबरोबर आपण बोलावं असं आपल्याला नेहमी वाटत असतं. मात्र जर शिक्षक त्याच्या उलट हुकुमशाही वृत्तीचे असतील, दडपशाही वृत्तीचे असतील तर अशा मारकुट्या शिक्षकाकडं विद्यार्थी अजिबात जात नसतात. आणि त्याचबरोबर असे हुकुमशाही वृत्तीचे शिक्षक असल्यामुळं त्या शिक्षकाचा विषय देखील विद्यार्थ्यांना आवडत नसतो. म्हणून विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये असणारे जे संबंध आहेत हे संबंध अतिशय स्नेहाचे, जिव्हाळ्याचे, प्रेमाचे असणं गरजेचं आहे. कारण असे जे आदर्श शिक्षक असतात त्यांच्या सान्निध्यामध्ये विद्यार्थ्यांना सदैव सदाचाराच्या आणि सद्वर्तनाच्या प्रेरणा मिळत असतात. म्हणजे विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार घडवून आणण्याचं काम अशा प्रकारचे शिक्षक करत असतात आणि विद्यार्थ्यांवर चांगल्या जे काही आचार विचार आहेत किंवा चांगली वर्तन प्रेरणा आहेत, त्या वर्तन आहेत, संस्कार आहेत, मूल्य आहेत, आदर्श आहेत, त्याची प्रेरणा ते नेहमी त्या विद्यार्थ्यांना देत असतात. त्याचबरोबर लोकशाही वातावरण जर वर्गामध्ये ठेवलं, शाळेमध्ये ठेवलं तर हे संबंध जे आहेत हे सलोख्याचे राहतात, चांगले राहतात. आणि हुकुमशाही जर वातावरण ठेवलं तर मात्र हे संबंध बिघडतात आणि मग त्या शिक्षकाच्या विरुद्ध संप करणं, मोर्चे काढणं, निदर्शनं करणं अशा पद्धतीचे कृती विद्यार्थ्यांकडून होते. आणि मग विद्यार्थी आणि शिक्षक संबंध जर बिघडले तर त्याचा वाईट परिणाम त्याच्या अध्ययनावर होतो. म्हणून विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामधले संबंध जे आहेत हे संबंध अतिशय चांगले असणं, मित्रत्वाचे असणं, प्रेमाचे असणं, जिव्हाळ्याचे असणं गरजेचं आहे. तरच काय होईल, तर त्याचा चांगला परिणाम त्या विद्यार्थ्याच्या अध्ययनावर होईल, अन्यथा वाईट परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे मुख्याध्यापक. मानवी घटक अतिशय महत्त्वाचा मानवी घटक आहे, कारण शाळेचं संपूर्ण व्यवस्थापन आणि प्रशासन कोणाच्या हातामध्ये असतं तर मुख्याध्यापकाच्याच हातामध्ये असतं. आणि मुख्याध्यापक हा त्या शाळेचा नेता असतो, प्रमुख असतो आणि त्याचं कार्य हे अतिशय महत्त्वाचं आहे किंवा त्याची भूमिका जी आहे ही त्याची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. त्याचं नेमकं कर्तव्य काय आहे बघा, तर विद्यार्थी आणि शिक्षक यांना मार्गदर्शन करणं, त्यांच्या हिताची जोपासना करणं आणि शाळेचा लौकिक वाढवणं. म्हणजे विद्यार्थी शिक्षकांना मार्गदर्शन करणं, त्यांच्या हिताची जोपासना करणं आणि त्यांच्या शाळेचा लौकिक वाढवणं हे मुख्याध्यापकाचं प्रथम प्रमुख कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य जर त्यानं चांगल्या पद्धतीनं पार पाडलं तर निश्चितपणे त्याचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होत असतो. अन्यथा हे जर प्रमुख कर्तव्य जे आहे हे कर्तव्य जर त्यानं योग्य प्रमाणे न पार पाडले तर मात्र मग त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्यावर सुद्धा होत असतो. मुख्याध्यापकाचा आदरयुक्त दरारा सर्व शालेय घटकावर असला पाहिजे. म्हणजे ते हुकुमशाही वृत्तीचे आहेत म्हणून त्यांचा दरारा असून उपयोगाचं नाही, तर ते चांगल्या प्रवृत्तीचे आहेत आणि सर्व घटकांना समान वागणूक देतात किंवा सर्वांच्या हिताची जोपासना करतात. अशा पद्धतीचा चांगला आदरयुक्त दरारा विद्यार्थी, शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील या सर्वांवर जर आदरयुक्त दरारा असेल तर मात्र त्याचा चांगला परिणाम शाळेच्या व्यवस्थापन आणि प्रशासनावर होतो. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर देखील मुख्याध्यापकाच्या प्रशासन कौशल्याचा आणि शाळा चालवण्याच्या तंत्राचा परिणाम होतो. म्हणून असं म्हटलं जातं की जसा मुख्याध्यापक तशी त्याची शाळा. म्हणजे मुख्याध्यापक जर चांगला असेल तर शाळेचा लौकिक वाढतो, मुख्याध्यापक जर चांगला नसेल तर शाळेची परंपरासुद्धा नष्ट होते, शाळेला नावलौकिक प्राप्त होऊ शकत नाही. आणि मग शाळेचा नावलौकिक जर वाढवायचा असेल तर मुख्याध्यापकाची जबाबदारी फार मोठी आहे. विद्यार्थ्यांना, शिक्षकांना योग्य मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी करायचं आहे, त्यांच्या हिताची जोपासना करण्याचं काम त्यांनी करायचं आहे. आणि हे काम जेवढ्या चांगल्या पद्धतीनं तो करेल तेवढं त्याचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होतो, अन्यथा वाईट परिणाम होतो. त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे मुख्याध्यापक आणि शिक्षक संबंध. मुख्याध्यापक आणि शिक्षक संबंध म्हणजे मुख्याध्यापक आणि शिक्षक या दोघांमध्ये कशा प्रकारचे संबंध आहे त्याचाही परिणाम शाळेवर होत असतो आणि अप्रत्यक्षरित्या अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेवर होत असतो. कारण शाळेचे कामकाज, प्रशासन आणि अध्ययन अध्यापनाच्या दृष्टीनं या दोघांमधले संबंध हे अतिशय चांगलेच असले पाहिजेत. कारण हे संबंध जर चांगले नसतील तर मग ह्या सगळ्याच गोष्टी बिघडतात, कामकाज पण बिघडतं, प्रशासन पण बिघडतं आणि अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया पण बिघडते. म्हणून शालेय कामकाज, प्रशासन आणि अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया जर चांगली व्हावी, प्रभावी व्हावी, परिणामकारक व्हावी, सचेतन व्हावी असं वाटत असेल तर त्या दृष्टीनं शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये चांगले संबंध असले पाहिजेत, त्यांच्यामध्ये एक वाक्यता असली पाहिजे. मनामध्ये जर द्वेष असतील तर त्याचा शालेय कामकाजावर वाईट परिणाम होतो. म्हणजे त्यांच्यामध्ये जर एक वाक्यता नसेल आणि मनामध्ये द्वेष असतील, दोघांची तोंड दोन दिशेला जर असतील तर त्याचा चांगला परिणाम कधीच शाळेच्या कामकाजावर होणार नाही, तर त्याचा वाईटच परिणाम होणार. आणि मग अशा पद्धतीनं जर संबंध त्या दोघांमध्ये असतील तर त्यामुळं शाळेच्या कामकाजावर तर वाईट परिणाम होईलच, पण त्याचा अप्रत्यक्षरित्या परिणाम विद्यार्थ्यांवर पण होत असतो, अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेवर देखील होत असतो. आणि त्यामुळं काय केलं पाहिजे की त्यांच्यामध्ये असणारे हे संबंध जे आहेत हे सलोख्याचे, स्नेहाचे, जिव्हाळ्याचे, प्रेमाचे असले पाहिजेत. आदरयुक्त दरारा शिक्षकांना मुख्याध्यापकाचा असला पाहिजे, तरच काय होईल, अध्ययन अध्यापन चांगलं होतं, अन्यथा त्याचा वाईट परिणाम अप्रत्यक्षरित्या विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होतो. म्हणून हे संबंध जितके चांगले तितकी शाळेची कामगिरी चांगली आणि शाळेची जेवढी कामगिरी चांगली तेवढं त्याचा विद्यार्थ्यांवर चांगला परिणाम होतो आणि त्यांचं अध्ययन जे आहे हे चांगलं भरून येतं. त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे शालेय परंपरा आणि आदर्श.
म्हणजे शाळेचा जो काही नावलौकिक तयार झालेला असतो, शाळेची जी काही परंपरा, आदर्श तयार झालेली असते, हा सुद्धा घटक विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर परिणाम करणारा फार महत्त्वाचा घटक आहे. कारण एखादी शाळा जर फार नावलौकिक प्रसिद्ध झालेली असेल, प्राप्त केलेली असेल, तर त्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालक धडपडत असतात. त्याच शाळेत माझ्या मुलाला प्रवेश मिळाला पाहिजे यासाठी त्याचा अट्टहास असतो. कारण त्या शाळेमध्ये एकदा प्रवेश मिळाला की माझ्या विद्यार्थ्याचं चांगलंच होणार आहे हे त्याला माहिती असतं. आणि म्हणून विद्यार्थी असतील किंवा पालक असतील, दोघंही अशाच प्रकारच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी धडपडत असतात. कारण त्या शाळेचा एक प्रकारचा नावलौकिक तयार झालेला असतो, परंपरा तयार झालेली असते, आदर्श तयार झालेला असतो. म्हणजे एखाद्या शाळेचा 10वी 12वीचा निकाल 100% लागतो किंवा त्या शाळेतले विद्यार्थी नेहमी बोर्डाच्या परीक्षेमध्ये येतात, अशा पद्धतीनं जर उज्ज्वल निकालाची परंपरा असेल तर त्या शाळेला एक वेगळी परंपरा, आदर्श निर्माण झालेला असतो. आणि हा प्रत्येक शाळेचा ऐतिहासिक आणि सामाजिक वारसा जो आहे त्यामुळं एक वैभव, परंपरा आणि आदर्श त्या शाळेला लाभलेला असतो की ज्या आदर्शांचा, परंपरांचा विद्यार्थ्यांना सदैव प्रेरणा म्हणून त्याचा उपयोग होत असतो. कारण दरवर्षीचे विद्यार्थी मागील वर्षीच्या विद्यार्थ्यांचा आदर्श घेऊन पुढे ही परंपरा कायम टिकवण्याचा प्रयत्न करत असतात. मग केवळ 10वी 12वीच्या बोर्डामध्ये केवळ मार्क्स मिळवण्याचीच प्रेरणा नसून ते कला, क्रीडा किंवा बौद्धिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, कुठलंही क्षेत्र असेल, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या स्पर्धेला ते विद्यार्थी बाहेर जात असतात त्या त्या स्पर्धेमधून बक्षीस आपण आणलंच पाहिजे अशा प्रकारची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा नेहमी त्यांना मिळत असते. आणि त्यामुळं बौद्धिक क्षेत्र असेल, कला, क्रीडा किंवा सांस्कृतिक क्षेत्र असेल, त्या प्रत्येक क्षेत्राच्या अध्ययनावर त्याचा चांगला परिणाम घडून येतो. कारण त्या शाळेचा एक आदर्श परंपरा निर्माण झालेली असते. या शाळेतला विद्यार्थी आहे म्हटल्यानंतर त्याच्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन बाकीच्या पण शाळेचा किंवा शिक्षकांचा असतो. आणि त्यामुळं हा शालेय परंपरा आणि आदर्श देखील विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर चांगला परिणाम जो आहे तो चांगला परिणाम घडवून आणत असतो. पुढील घटक आहे तो म्हणजे कुटुंब संस्था. कुटुंब म्हणजे तो विद्यार्थी ज्या कुटुंबामधून आलेला आहे त्याची कुटुंब संस्था किंवा कुटुंब कशा पद्धतीचं आहे, त्याच्या कुटुंबातलं वातावरण कशा पद्धतीचं आहे, त्याचा देखील विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर परिणाम होत असतो. म्हणजे जो विद्यार्थी ज्या कुटुंबातून आलेला आहे त्या कुटुंबातील वातावरण जर प्रेमळ, सुसंस्कृत आणि लोकशाही प्रकारचं असेल तर बालकाच्या अध्ययनाला असं वातावरण पोषक असतं. लोकशाही वातावरण असेल, सुसंस्कृत असेल, प्रेमळ वातावरण असेल तर त्याच्यामुळं काय होतं, त्या बालकाच्या अध्ययनावर त्याचा चांगला परिणाम घडून येतो. कारण त्या कुटुंबामध्ये नेहमी कोणीतरी त्याग केलेला असतो की त्या त्यागावर ते कुटुंब उभारलेलं असतं. संस्कार असतात, सेवा असते किंवा कर्तृत्वाची परंपरा असते की ह्या सर्व गोष्टी त्या बालकाला नेहमी सद्वर्तनाच्या प्रेरणा देत असतात. म्हणजे त्या कुटुंबामध्ये समजा अगोदर कोणीतरी मिलिटरीमध्ये गेलेला असेल, कोणीतरी सायंटिस्ट झालेला असेल, कोणीतरी एखाद्या क्रीडाक्षेत्रामध्ये नावलौकिक कमवलेला असेल, कोणीतरी शिक्षक असेल, कोणीतरी डॉक्टर असेल, वकील असेल. म्हणजे चांगली परंपरा जर त्या कुटुंबाला लाभलेली असेल तर त्या व्यक्तींचा आदर्श घेऊन हे बालक जे आहे किंवा जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी नेहमी त्यांच्याकडून चांगल्या वर्तनाच्या प्रेरणा घेतात आणि त्यामुळं त्यांच्या अध्ययनावर त्याचा नेहमी चांगलाच परिणाम होत असतो. मात्र म्हणजे काय होतं की चांगला परिणाम होतो. कुटुंबातील हे शैक्षणिक आणि संस्कारक्षम वातावरण बालकाच्या अध्ययनाला नेहमी पोषक असते. म्हणजे चांगले संस्कार, चांगले आदर्श त्या कुटुंबातून त्या विद्यार्थ्यांवर होत असतील आणि त्याचबरोबर त्या कुटुंबाला जर एक चांगली शैक्षणिक परंपरा लाभलेली असेल तर त्या दोन्हीचाही परिणाम त्या विद्यार्थ्यांवर चांगला झाल्याशिवाय राहत नाही. मात्र याच्या उलट जर त्या कुटुंबामधले लोक व्यसनी, दुराचारी, अज्ञानी असतील तर मात्र त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्याच्या अध्ययनावर होतो. म्हणजे नेहमी व्यसन करत असतील, वाईट प्रवृत्तीचे लोक असतील, दुराचारी असतील, अज्ञानी असतील, संस्कारांचा अभाव असेल तर अशा प्रकारच्या कुटुंबामधून बालकांवर चारित्र्याचे, प्रामाणिकपणाचे, निर्व्यसनीपणाचे आणि शिक्षणाचे संस्कार हे होणार नाहीत आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्याच्या अध्ययनावर त्याचा वाईट परिणाम घडून येईल. म्हणून कुटुंबातील वातावरण देखील तेवढंच चांगलं, शैक्षणिक आणि संस्कारक्षम असलं पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्याच्या अध्ययनावर त्याचा चांगला परिणाम घडून येईल. त्यानंतर शेवटचा घटक आहे तो म्हणजे समाज. म्हणजे समाज किंवा समाजामध्ये असणारे व्यक्ती किंवा समाजातले जे काही आदर्श मूल्य, रीतिरिवाज, परंपरा, रूढी असतात, या सर्व गोष्टींचा बालकाच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम होत असतो. कारण शेवटी शिक्षण ही कुणाची गरज आहे तर समाजाची गरज म्हणून शिक्षणाची निर्मिती झाली आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाजाच्या गरजा पूर्ण करण्याचं काम केलं जातं. आणि हे करत असताना समाजामधील जे काही आचार विचार आहेत, रीतिरिवाज आहे, आदर्श आहे, मूल्य आहेत, परंपरा आहे, रूढी असतील, या सर्व गोष्टींचा परिणाम बालकाच्या शिक्षणावर होत असतो. आणि बालकाचं जर शिक्षण चांगलं व्हावं असं वाटत असेल तर ह्या सर्व गोष्टी समाजामधल्या चांगल्या घडल्या पाहिजेत. ह्या रीतिरिवाज, आचार विचार, आदर्श मूल्य, परंपरा ह्या जितक्या चांगल्या असतील तितका त्याचा चांगला परिणाम विद्यार्थ्याच्या शिक्षणावर किंवा अध्ययनावर होत असतो. आणि याच्या उलट जर समाजातलं वातावरण अनिष्ट असेल तर त्याचा दूषित परिणाम विद्यार्थ्याच्या शिक्षणावर किंवा अध्ययनावर होत असतो. म्हणजे समाजातील नैतिकता किंवा धार्मिक मूल्यांमुळं बालक चारित्र्य संपन्न बनतात. समाजातल्या व्यक्ती चांगल्या असतील, समाजाचे आदर्श मूल्य चांगले असतील, नैतिकता चांगली असेल, धार्मिक मूल्य चांगले असतील, तर त्याच्यामुळं विद्यार्थी चारित्र्य संपन्न बनण्यासाठी त्याचा उपयोग होतो. मात्र समाजामध्ये विषमता, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, व्यसनाधीनता, अंधश्रद्धा यासारख्या गोष्टींचा जर परिणाम बालकाच्या शिक्षणावर झाला तर त्याला अनिष्ट वळण लागतात, वाईट वळण लागतात आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्याच्या अध्ययनावर त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणजेच काय की समाज जो आहे त्या समाजामधल्या अनेक या घटकांमुळं त्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व चांगलं घडणं किंवा वाईट घडणं हे अवलंबून असतं. समाजातले हे सर्व घटक, रीतिरिवाज, आदर्श मूल्य, परंपरा आणि व्यक्ती जर चांगले असतील तर त्याचा चांगला परिणाम जो आहे हा चांगला परिणाम त्या विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होईल, अन्यथा त्याचा वाईट परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळं त्याच्या अध्ययनावर हा वाईट परिणाम घडून येईल. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अध्ययनावर परिणाम करणारे जे काही बाह्य घटक आहेत त्या बाह्य घटकांपैकी आपण मानवी घटक जे आहेत त्या मानवी घटकांचं अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आणि या व्हिडिओबरोबरच अध्ययनावर परिणाम करणारे जे काही आंतरिक आणि बाह्य घटक होते की ज्याच्या संदर्भात आपण जवळपास 6 व्हिडिओ तयार केलेले आहेत. या 6 व्हिडिओंच्या माध्यमातून अध्ययनावर परिणाम करणारे घटक अतिशय डिटेलमध्ये, अतिशय सविस्तररित्या आपण अभ्यासलेले आहेत. हे घटक या ठिकाणी संपलेले आहेत. हे सर्व व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.